नमस्कार, Surekha's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त अशी अंबाडीची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता किंवा तोंडी लावण्यासाठी ही भाजी खूप छान लागते. तर अशी चटपटीत मस्त भाजी आपल्याला आज कशी करायची ते बघायचं आहे. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी काही अंबाडीची भाजी घेतलेली आहे. तर या अंबाडीची भाजी बघू शकता, हे असे पानं असतात याचे. पानं बघितले तर हे पानं बेलाच्या पानासारखे दिसतात. तर अशा पद्धतीचे हे पानं असतात. तर बघू शकता, मस्त ही भाजी घ्यायची आहे आणि आपल्याला ही भाजी धुवून घ्यायची आहे. तर इथं मी ही भाजी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि इथे गॅसवर एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी छान उकळी येऊ द्यायचं आणि ही भाजी या पाण्यामध्ये आपल्याला टाकायची आहे आणि या भाजीला मस्त अशी उकळी येऊ द्यायची आहे. म्हणजे ही भाजी आपल्याला मस्त यामध्ये शिजवून घ्यायची आहे. जोपर्यंत पानं याचे नरम पडत नाहीत तोपर्यंत ही भाजी मस्त शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकता, गरम पाण्यामध्ये टाकल्यावर लगेचच या पानांचा कलर बदलतो आणि याला मस्त शिजवून घ्यायचं आहे. ही भाजी शिजत आली की थोडी चिकट होते. तर अशी भाजी शिजून घेतल्यावर याचा आंबटपणा निघून जातो. ही भाजी खूप आंबट असते, त्यामुळे ही अशी शिजवून घ्यायची म्हणजे याचा आंबटपणा कमी होतो. आणि ही थोडी चिकट असल्यामुळं ही भाजी अशी शिजून घेतली की याचा चिकटपणाही निघून जातो. त्यामुळे ही अशी भाजी मस्त शिजवून घ्यायची. तर भाजी आपली मस्त नरम झालेली आहे. एका चाळणीमध्ये आपल्याला ही पूर्ण भाजी टाकून घ्यायची आहे, म्हणजे याचं पूर्ण पाणी निघून जातं आणि नंतर थंड झाल्यावर आपल्याला ही भाजी मस्त पिळून घ्यायची आहे. म्हणजे यामध्ये पाणी ठेवायचं नाही, एकदम मोकळी करून घ्यायची. तर हे पाणी आपण फेकून देऊया आणि दुसऱ्या भांड्यावर मी इथं चाळणी ठेवून घेतलेली आहे. तोपर्यंत आपण भाजी फोडणी देऊन घेऊयात. तर मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. तर मोहरी छान गरम झाली की त्यामध्ये मी इथं भरपूर असा बारीक चिरलेला कांदा टाकून घेतलेला आहे. तर भरपूर कांदा टाकून ही भाजी खूप छान लागते खायला. तुम्ही ही भाजी पातळ पण डाळीसोबत करून घेऊ शकता. तर कांदा थोडासा नरम पडला की त्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचा आहे. तर मी इथे 10-20 कळ्या लसणाच्या अशा चिरून घेतलेल्या आहेत, त्या टाकायच्या. 3 इथं मी लाल मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, त्या टाकायच्या आहे. आणि 3-4 हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, त्या टाकायच्या. ह्या मिरच्या जास्त तिखट नसल्यामुळं मी थोड्या जास्त घेतलेल्या आहे. तुमच्या मिरच्या जास्त तिखट असतील तर कमी घेऊ शकता.
किंवा तुम्ही यामध्ये मिरची कुटूनसुद्धा टाकू शकता. तर बघू शकता हे मस्त आपलं लालसर भाजल्या गेलेलं आहे. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे आणि हे मस्त परतवून घ्यायचं. छान आपले पूर्ण जिन्नस परतवल्या गेलेले आहेत आणि मी इथं ही भाजी मस्त पिळून घेतलेली आहे आणि ही भाजी आपण यामध्ये टाकून घेऊया आणि मस्त अशी मिक्स करून घ्यायची आहे. म्हणजे याचं एक्स्ट्रा जर पाणी असेल तर ते पूर्ण पाणी आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. तर मस्त अशी ही मोकळी भाजी खायला पण खूप छान लागते, भाकरीसोबत तर खूप मस्त लागते. भाजीचं पूर्ण पाणी आटल्यावर आपल्याला यावर मीठ घालायचं आहे. तर चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि आणखी थोडी परतवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने सर्वात शेवटी मीठ टाकल्यावर याला पाणी सुटत नाही आणि भाजी पण मस्त अशी मोकळी होते. तर मी इथं एक ग्लास घेतलेला आहे आणि त्या ग्लासने आपल्याला ही भाजी अशी मस्त दाबून घ्यायची आहे, म्हणजे याचा ठेसा करून घ्यायचा. तुम्ही ही भाजी तव्यावर सुद्धा करून घेऊ शकता. तर बघा इथं मी पूर्ण ही भाजी अशी ग्लासने ठेसून घेतलेली आहे आणि मस्त याचा ठेसा तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने ही भाजी मस्त अशी ठेसून घ्यायची, म्हणजे याचे लांबसडक पानं असतात तर ते पानं खाताना लांब लांब होत नाहीत. आणि इथं मी गॅस बंद केलेला आहे आणि यामध्ये आपल्याला 2 ते 3 चम्मच भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट यामध्ये टाकायचा आहे. म्हणजे असं केल्यामुळं आपली ही भाजी खायला पण खूप मस्त लागते आणि शेंगदाण्याची चवही खूप मस्त लागते यामध्ये. त्यामुळे थोडा शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि नंतर ही भाजी खायची आणि खूप मस्त अशी ही भाजी आपली तयार झालेली आहे. अशीच भाजी तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आता गौरी गणपतीमध्ये पण ही भाजी करतात, याचा खूप मान आहे. तसेच नवरात्रीमध्ये पण नवमीला याची भाजी केल्या जाते. तर अशा पद्धतीची भाजी तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.